नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय नागरिकशास्त्रामधील पाठ क्रमांक चार शहरी स्थानिक शासन संस्था या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, पर्यायातून योग्य पर्याय ओळखा व लिहा. पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील प्रथम महानगरपालिका स्थापन करण्यात आली त्या शहराचे नाव रिकामी जागा. पर्याय आहेत नागपूर, मुंबई आणि लातूर. उत्तर येणार मुंबई. दुसरा प्रश्न, शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज पाहते रिकामी जागा. पर्याय आहेत नगरपरिषद, महानगरपालिका व नगरपंचायत. उत्तर येणार नगरपंचायत. तिसरी रिकामी जागा, नगरपरिषदेच्या आर्थिक प्रशासनावर लक्ष ठेवतो रिकामी जागा. पर्याय आहेत मुख्याधिकारी, कार्यकारी अधिकारी आणि आयुक्त. याचे उत्तर येणार मुख्याधिकारी. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तर लिहा. त्यातील पहिला प्रश्न, शहरामध्ये कोणकोणत्या समस्या आढळतात? उत्तर, शहरामध्ये पुढील समस्या आढळतात. एक, निवाऱ्याच्या अपुऱ्या सोयी सुविधा. दोन, जागेचा तुटवडा. तीन, मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी. चार, कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या. पाच, वाढत जाणारी गुन्हेगारी. सहा, गलिच्छ वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव करणारी लोकसंख्या. प्रश्न दुसरा, महानगरपालिकेच्या विविध समित्यांची नावे लिहा. उत्तर, महानगरपालिकेच्या विविध समित्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. एक, शिक्षण समिती. दोन, आरोग्य समिती. तीन, परिवहन समिती. चार, स्थायी समिती. पाच, पुरवठा समिती. प्रश्न तिसरा, पुढील मुद्द्यांच्या आधारे शहरी स्थानिक शासन संस्थांविषयी माहिती देणारा तक्ता तयार करा. मित्रांनो, पुढे आपल्याला तक्ता दिलेला आहे, तो आपल्याला अचूकरित्या भरायचा आहे. त्याचे उत्तर येणार पदाधिकारी, सदस्य संख्या आणि अधिकारी. त्यात नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका. प्रथमतः आपण नगरपंचायतचं बघूया. नगरपंचायतमध्ये पदाधिकारी असणार अध्यक्ष व उपाध्यक्ष. सदस्य संख्या असते किमान नऊ ते कमाल पंधरा आणि अधिकारी असतो कार्यकारी अधिकारी. नगरपरिषदमध्ये पदाधिकारी असतात अध्यक्ष व उपाध्यक्ष. सदस्य संख्या असते किमान सतरा व कमाल अडोतीस आणि अधिकारी असतो मुख्याधिकारी. आणि महानगरपालिकेमध्ये पदाधिकारी असतो अध्यक्ष व उपाध्यक्ष. सदस्य संख्या असते शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात सदस्य संख्या निश्चित केली जाते आणि अधिकारी असतो महानगरपालिका आयुक्त. पुढचा प्रश्न चौथा, सांगा पाहू. त्यातील पहिला प्रश्न, नगरपरिषदेच्या आवश्यक कामांमध्ये कोणकोणत्या कामांचा समावेश होतो? उत्तर आहेत नगरपरिषदेच्या आवश्यक कामांमध्ये पुढील कामांचा समावेश होतो. एक, सार्वजनिक रस्त्यांवर दिवाबत्तीची सोय करणे. दोन, पाणी पुरवठा करणे. तीन, सार्वजनिक स्वच्छता ठेवणे. चार, जन्म, मृत्यू, विवाह यांच्या नोंदी ठेवणे. पाच, गलिच्छ वस्त्यांमध्ये सुधारणा करणे.
सहा. सार्वजनिक बाग व उद्याने बांधणे. सात. गुरांसाठी सुरक्षित निवारा उपलब्ध करून देणे. प्रश्न दुसरा, नगरपंचायत कोणत्या ठिकाणी असते? उत्तर एक. शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे नगरपंचायत असते. दोन. पूर्णतः खेडेही नाही आणि शहरही नाही अशा ठिकाणी आपण पाहतो तेथील स्थानिक शासन संस्था म्हणजे नगरपंचायत होय. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.